पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून हर घर तिरंगा आपण साजरा करत करत आहोत. आपण शाळेमध्ये साजरा केला, आपण घरी सुद्धा साजरा करतोय. प्रत्येक घरावर आपण झेंडा रोवलेला आहे. मी या प्रसंगी भारत माता आणि भारताचे महात्मा महात्मा गांधी यांना अभिवादन करून दोन शब्द सांगतो, प्रास्ताविक करतो. सगळ्यांच्या मनामध्ये भारत स्वातंत्र्य झालेलं आहे, त्याची फळं आपण चाखतोय हे आपल्याला लक्षात राहावं. भारत भारत पारतंत्र्यात होता, स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण ती फळं चाखतोय आणि त्याचा आनंद आपण साजरा करतोय. या प्रसंगी मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.